कोपरगाव तालुक्यातील काकडी विमानतळाजवळील वस्ती परिसर दुहेरी हत्याकांडाने हादरले आहे पहाटेच्या दरम्यान साहेबराव भोसले यांच्या कुटुंबावर भीषण हल्ला झाला असून या हल्ल्यात साहेबराव भोसले आणि कृष्णा भोसले या बापलेखाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे गंभीर जखमी असलेली आई रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे ही हत्या दरोच्या उद्देशाने झाली की पूर्व वैमानातून झाली याचा पोलीस शोध घेत आहे पोलिसांनी तपासासाठी विविध पथके रवाना केली आहेत फॉरेन्सिक पथक देखील घटनास्थळी हजर झाले असून श्वान पथकाला पाचारण करण्यात आले आहे भोसले कुटुंबाचा उदरनिरोध दुग्ध व्यवसाय असल्याने सकाळी दूध घेण्यासाठी कुणी आ, का आले नाही त्यासाठी नाते भोसले यांच्या घरी गेले असता त्यांना रक्ताच्या धारा जमिनीवर दिसल्याने अंगावर ब्लँकेट काढल्याने मृतदेह दिसल्याने तात्काळ त्यांनी राहता पोलिसांना घटनेबाबत माहिती दिली असता राहता पोलिस स्टेशन घटनास्थळी हजर झाले असून या घटने या घटनेविषयी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष ओमने यांनी अधिक माहिती दिली दरम्यान दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे घटना घडली आहे काय नेमकी घटना आहे आणि कसा पोलीस तपास सुरू राहता पोलीस स्टेशनच्या आधीत कोपरगाव तालुक्यामध्ये शिर्डी जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे याच्या शेजारीच दिगेवस्ते आहे इथे एक कुटुंब वास्तव्यास होते या कुटुंबावर रात्रीच्या वेळी अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे आणि याच्यामध्ये त्याच्यात काही व्यक्ती जबर जखमी असून त्याच्यात काही व्यक्ती मृत असल्यास देखील प्राथमिक माहिती आहे आणि या घटनेच्या अनुषंगाने ही रात्री घडल्याची शक्यता जास्त आहे त्या अनुषंगाने आपण वेगवेगळे पथके रवाना केले असून टेक्निकल बाबींच्या आधारे देखील तपास करत आहोत घटनेचा मोटिव्ह काय दिसतोय तुम्ही जो प्राथमिक काय माहिती काय अंदाज दिसतोय चोरीच्या दरोड्याच्या उद्देशाने की काही काहीतून झालेलं असं वाटतं प्राथमिक आता माहिती जी आहे त्याच्यानुसार दरोड्याचा उद्देश असा प्राथमिक तरी दिसतोय पण तरी देखील आपण आणखी याच्याबाबत चौकशी करत आहोत आणि इतर व्यक्तींकडून देखील गोपनीयरित्या माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत okay. काय पार्श्वभूमी होती हे जे कुटुंब आहे हे शेतकरी पार्श्वभूमीचे आहे आणि तसेच त्यांचे दुधाचा देखील व्यवसाय होता आणि प्रामुख्याने शेती आणि पशुपालन कशी ही घटना उघडकीस आली काय काय माहिती मिळाली त्याबद्दल सकाळी जेव्हा त्यांचे जे, जे नातेवाईक आहेत शेजारी राहणार ते सकाळी इथे आले असता त्यांना असा प्रकार घडल्याचे निदर्शनास आले आणि त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले आणि पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतले तुम्ही okay. आल okay. मामा